कारंजा तालुक्यातील सर्वच भागात सुरुवातीपासूनच दमदार पाऊस पडत आहे. मृग नक्षत्रात म्हणजे 7 जूनला पावसाची सुरुवात झाली तेव्हापासून तालुक्यातील सर्वच भागात समाधानकारक पावसामुळे शेतीच्या पेरण्या पार पडल्या असून शेती पिकांची अवस्था चांगली आहे. परिसरात फवारणी, कोळपणी, निंदन अशा कामांना गती आली होती, परंतु त्यातच पावसाने गेल्या महिनाभरापासून कहर करून सोडला आहे. तालुक्यात पिके बहरली, मात्र पावसाचं मुक्काम वाढलं असून त्यामुळे फवारणी, कोळपणी, निंदन करण्यास अडचण निर्माण होत आहे. कारंजा तालुक्यात मागील आठवडाभरापासून पावसाची संततधार कायम आहे. सतत होत असलेल्या पावसामुळे पिकांची वाढ चांगली झाली आहे, मात्र वातावरणातील बदलामुळे पिकांवर किडींचा प्रादुर्भाव होण्याचा धोका वाढत आहे. त्यामुळे पिकांवर फवारणी, कोळपणी, निंदन करणे गरजेचे झाले आहे. परंतु पावसाची रिपरिप सुरूच आहे. यामुळे पिके संकटात सापडली असून शेतकऱ्यांची चिंता आता वाढली आहे. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.